पुढची बातमी बघूया कोल्हापूर जिल्ह्यातल्या ले विशाळगडावरती आज उरूस होणार आहे आणि या उरुसाला महाराष्ट्र त्याबरोबरच कर्नाटकामधून मोठ्या संख्येने भाविक पोहोचले आहेत उच्च न्यायालयाने कुर्बानीसाठी परवानगी दिलेली आहे विशाळगडावरती येणारं प्रत्येक वाहन तपासणी केली जाती आहे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या गडावरती नागरिकांना जाता येईल विशाळगडाच्या पायथ्याशी इथे काहीशी गर्दी होताना दिसते आणि इथला आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर आज उरुसा उरसाच्या उर्साच्या निमित्तानं उच्च न्यायालयाने ज्या नियमाने अटी घालून दिलेल्या आहेत त्यानुसार त्या ठिकाणी कुर्बानी देण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि म्हणूनच विशाळगडाकडे जाण्यासाठी ही भाविकांची गर्दी आहे ती आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात पहाटे पाच वाजल्यापासून या गाड्या त्या दुतर्बा लागलेल्या गाड्या आपण पाहतोय आणि या आता सगळ्यांची जी चेकिंग आहे ते करून यांना विशाळगडाकडे सोडलं जाणार आहे नऊ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत यांना विशाळगडावरती थांबता येणार आहे पाच नंतर कुठल्याही भाविकाला कुठल्याही नागरिकाला विशाळगडावरती थांबता येणार नाही आणि म्हणूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे तो देखील तैनात केलेला आहे आणि या सगळ्या ज्या वाहनं आहेत ती वाहनं विशाळगडच्या पायथ्याशी आहेत त्या ठिकाणी पार्किंग होतील आणि मग पाचच्या आत या सगळ्यांना विशाळगड सोडावा लागणार आहे विशाळगडावर जात असताना जे काही उच्च न्यायालयानं नियम आणि अटी घालून दिले आहेत त्यांचं पालन आहे ते सगळ्यांना करावं लागणार आहे कारण नऊ नंतर पाच वाजल्यानंतर या ठिकाणी त्यांना विशागडावरती थांबता येणार नाही उच्च न्यायालयानं संदर्भात काही गाईडलाईन्स आहेत ते दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सचं पालन आहे ते करावं लागणार आहे या ठिकाणी कुठलाही उत्सव आहे तो होणार नाही उरुस आहे तो मोठ्या प्रमाणात होणार नाही ज्या विधी आहेत त्या विधी होतील मात्र कुठलाही उत्सव या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीची खबरदारी जिल्हा प्रशासनानं घेतलेली आहे आणि या सगळ्या जी वाहनं आहेत या वाहनांचं चेकिंग करून त्यांचं चे नंबर त्या गाडीमध्ये कोणकोण आहे किती जण आहेत या सगळ्यांची माहिती घेऊन मग या सगळ्यांना विशाळगडावरती सोडलं जाते कॅमेरामन निलेशच्या वायस विजय केसरकर एबीपी माझा कोल्हापूर